पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 6, ओवी क्रमांक 364. म्हणून आसनाच्या गाडिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेने होईल तरी हो का निरुदया, एरवी तरी येणे योगे, जे इंद्रिया विदना लागे तैची ते भेटो रिगे आपण पेया. परतोनी पाठीमारे ठाके आणि आपण या ते आपण देखे, देख देखे ओळखे म्हणे तत्वे हे मी, ते ओढळकी सरिसे सुखाच्या साम्राज्यी बैसे, मग आपण पा समरसे वरुणी जाय, जयापती आणिक नाही, जया इंद्रिय नेते कहे, ते आपण आपुल्या ठाई होऊन टाके. यम लब्धाचा परम लाभम म्हणते नाधिकम तत्तः, यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुनापि विचालते. मग मेरूपासून थोरे दे दुःखाचे डोंगरे, दाटी जो पापणे बरे चित्तन दटे, काशत्रेवरी तोडलिया दे अग्नी माझी पडलिया, चित्त महासुखी पौडलिया चिवची नये, असे आपण पारिगुणे ठाये, मग देहाची वासून पाहे, आणि सुख होणे जाये म्हणून विसरे. तम विद्या दुःख संयोग वियोगम योग संनितम, न निश्चयन योक्तव्यो योगो निर्वन्न चेतसा. जया सुखाच्या गोडे मनाची सेची सोडे, संसाराची आतोंडे गुंतले जे, जे योगाची भरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जया लागे, ते अभ्यास लिणे योगे सावयव देखावे लागे, देखिले तरी अंगे होई जलगा. संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान् शेषतः, मनसैवेन्द्रियग्रामं विनियम्य समन्ततः. परी तोची योगो बापा एके परी आहे सोपा, जरी शूत्र शोको संकल्पा दाखविजे, हा विषयांते नेमालिया ऐके, इंद्रिया नेमाच्या धारणे देखे, तरी हे घालून मुखे जीवित्वासे. ऐसे वैराग्य हे करे तरी संकल्पाची सरे वारे, सुखे धरतीच्या धवळारे बुद्धे नांदे. शनैः शनैरुपरमेध बुद्ध्या धरती गृहीतया, आत्मसंस्थ मन कृत्वा न किंचिदपि चिंतयेत. यतो यतो निश्चरति मनश्चलमस्थिरं ततो नियमतात् मने एवं वशं नयेत. बुद्धि जरी हवय सवटा म्हणते अनुभवाच्या वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभवने. याही एके परी प्राप्ती आहे विचारी, हे अन्न टके तरी सोपारी आणि एके. आता नियमोची हा एकला जीवे करावा आपला, जसा निश्चयाचा बोला बाहोरा नोहे. जरी तुले चित्त स्थिरावे तरी का झाले स्वभावे, नाही तरी घालावे मोकलुने. मग मोकलिले जेथ जाईल तेथून नियमोची होऊन येईल, ऐसे शरीराची होईल सावियाची.
प्रशांतमनसं ह्योनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांतरजसं ब्रह्मभूतकल्मषं. पाठी केतुलीने एके वेळे तया शरीराची मेळे आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखुनी अंगा घडेल ते तद्विती द्वैत बुडेल आणि एके त्याचे उघडेल तर लोके हे आकाशी दिशे दुसरे ते अभ्र जै विरे तै गगनाची का भरे शोधैसे तसे चितलया जाये आई चैतन्याची आगवे होये हे प्राप्ती सुखा पाये आहे ने. युज्यनेवं सत्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्मसंस्पर्श मतितं सुखमनुष्यते. या सोप्या योगस्थिती उकळू देखील आगा भोवते संकल्पाची संपती रुसोनिया ते सुखाचे सांगाते आले परब्रह्मा आतवते ते लवणे जसे जाते सांडून तसे होय ते मेळे मग सामरस्याच्या रावळे महासुखाचे दिवाळे जगेसी दिसे. जसे आपले पायवरे साजी आपले पाठीवरे हे पार्थ नागवितरे अनेके. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मने ईक्षते युक्तात्मा सर्वतः समदर्शनः. यो मां पश्यति सर्वत्र सर्वच्च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यास्मि स च मे न प्रणश्यति. तरी मी तव सकळे देही असे येत विचारू नाही आणि तेचे माझ्या ठाई सकळसे तेचे संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे तुले व्हावे गा. एरवी तरी अर्जुना जो एकटवलिया भावना सर्वभूती अभिन्नता माते भजे. भूताची अनेकपणे अनेक नोहे अंतकरणे केवळ एकत्वाची माझे जाणे सर्वता जो मग तो एक हा मिया बोलता दिसते वाया एरवी न बोलिजे धरी धनंजया तो मीची आहे दीपाने प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी त्या तया माझे जसा उदकाशेने आयुष्ये रसू का गगनाचेने माने अवकाशू तसा माझे रूपे रूपसू पुरुष तो गा. सर्वभूतस्थितं यो मां भजते एकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. जेणे एक्याचे दिठे सर्व मातेचे किरीटे देखिला तैसा पटे तंतु एको का स्वरूपे तरी बहुते आहाते परी तशी सोनी भवे न होते अशी एक्या चळाची स्थिती केली जेणे नाथ वृक्षाचे पाने जेतुले तितु रूपे नाही लाविले ऐसी अद्वितीय दिवसे पाहिले रात्री जया तो पंचात्मकी सापडे तरी मग सांग पा कैसने आडे जो प्रीती पाडे मनसी तुके माझे व्यापकपण आघवे दुसरे तयाचीने अनुभवे तरी न म्हणता स्वभावे व्यापक झाला. आता शरीर तरी आहे परिशरीराचा तो नव्हे ऐसे बोलवरी होये ते करू काय. आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुनः सुखं वा यदि वा दुःख स योगी परमो मतः. म्हणून असो ते विशेषे आपण पे सारिखे जो चराचर देखे अखंडित सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्हीसी मनोधर्मे नेनेचे जो. हे समविषम भाव आणखी विचित्र जे सर्व ते मानी जसे अवयव आपले होते. हे काय सांगावे जाय त्रैलोक्याचे आगवे मी स्वभावे बोधाले. तया देहू कुक्कीर आथे लौकिक सुखादुःखीर तया ते म्हणते. परी आम्ही ते ऐसे प्रीती परब्रह्मची व्हा. म्हणून आपण प्या विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे. हे सामिके उपासीजे पांडवागा. हेतु ते भोवती प्रसंगे आम्ही म्हणू याची लागे जे साम्य पर्वती जगे प्राप्ती नाही. अर्जुन वाच योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन. एतस्याहं न पश्यामि चचलत्वात् स्थितं स्थिरां. चचलं हि मनं कृष्णः प्रमाथि बलवदं दृढं. तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 6 ओवी क्रमांक 364 ते ओवी क्रमांक 410 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.